पुणे लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी मनसे अध्यक्ष पुण्यात आले आहेत, पण संतापून बैठक सोडून परत निघून गेल्याचा प्रकार समोर आलाय. यासोबतच बीएसएफ उपनिरीक्षक सुमन कुमारी या सीमा सुरक्षा दलातल्या पहिल्या महिला स्नायपर ठरल्या आहेत. त्यांनी यासाठीचा आठ आठवड्यांचा स्नायपर कोर्स पूर्ण केलाय. या बातम्यांसोबतच जागतिक क्रिकेटवर भारताचं पहिलं राज्य पाहायला मिळतंय. टीम इंडियानं कसोटी, एक दिवसीय आणि टी ट्वेंटीच्या क्रमवारीत पहिलं स्थान पटकावलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चार मार्च, वार सोमवार. पहिली बातमी आहे ती राज ठाकरेंची. पुणे लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी शहरात आलेले मनसे अध्यक्ष राज ठाकरे पक्ष कार्यालयात आले, पण काही वेळानंतर ते पक्ष कार्यकर्त्यांवर संतापून तातडीनं मुंबईला परत निघून गेले अशी माहिती समोर आली आहे. पुण्यात घडलेल्या या प्रकारानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. मात्र यावर पक्षप्रवक्त्यांनी राज ठाकरे नाराज होऊन गेले नसल्याचा दावा केलाय. यावेळी नेमकं काय झालं त्याबद्दल आमचे प्रतिनिधी ब्रिजभूषण पाटील यांनी सविस्तर माहिती दिली आहे, ऐकूयात.
राज ठाकरे याच्या पूर्वी पण मनसेचे पुणे शहराचा आढावा घेण्यासाठी बरेचदा पुण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज त्यांनी बैठक ठेवली होती पुण्यातल्या विधानसभा मतदारसंघ संघनिहाय संघटकापासून ते शाखा प्रमुखापर्यंत यांची बैठक आयोजित केली होती. ही बैठक साधारणतः अडीचच्या सुमारास सुरू होणार होत्या. एकंदर आपण राज ठाकरेंचे जेव्हा दौरे किंवा बैठका वगैरे पाहतो ते सहसा उशीर येत असतात, पण आज पहिल्यांदा असं झालं की राज ठाकरे दोन वाजता शहर कार्यालयामध्ये पोहोचले त्यांच्या नवी पेठेतल्या. तेव्हा तिथं काही मोजके राज्यस्तरावरचे चार पाच अधिकारी आणि इतर काही कार्यकर्ते उपस्थित होते. राज ठाकरे थोडं बसले, पण कार्यकर्त्यांची आणि पदाधिकारी तिथे त्यांना दिसत नव्हते जास्त. पण हे बैठका वेळेवर सुरू होत नव्हते, त्यांना बराच वेळ बसावं लागलं. त्याच्यामुळे ते थोडेसे तिथे चिडले ते सगळे आणि मला कशासाठी इथं बोलवलंय असं ते तिथल्या पदाधिकाऱ्यांना विचारलं. आणि त्याच्यानंतर ते तडक तिथून उठले आणि गाडीत बसून ते थेट मुंबईच्या दिशेने रवाना झाले. एकंदरीत लोकसभा निवडणुकीची तयारी करत असताना ते स्वतः पक्ष करत आलेले असताना तिथं कार्यकर्ते आणि पदाधिकारी नसणं हे त्यांच्यासाठी कदाचित नक्कीच पक्षप्रमुख म्हणून त्यांना ते आवडले नसणार आहे. आणि पण ह्याच्यावर त्यांचे जे प्रवक्ते आहेत योगेश खैरे यांनी मात्र साहेब काही आमचे रागवलेले नव्हते असं त्यांनी खुलासा केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी काही लोकांशी चर्चा केली पण त्यांची तयारी समाधानकारक वाटली नाही. ते म्हणले की तुमच्याकडे आकडेवारी कमी आहे, माहिती अपुरी आहे, तर तुम्ही आणखी याच्यावर अभ्यास करा, व्यवस्थित माहिती आणा, राज्यात लेव्हलचे जे पदाधिकारी आहेत पुण्यातले त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा आणि त्याच्यानंतर माझ्याकडे तुम्ही बैठकीसाठी या असं त्यांनी सांगितले.
दुसरी बातमी पालकांसाठी महत्वाची आहे. तुमची मुलं तेलकट, रस्त्यावरचं मिळणारं फास्ट फूड, आईस्क्रीम हे सगळं खात असतील आणि मैदानावर घाम येईपर्यंत खेळत नसतील तर तुमची मुलं येत्या काळात लठ्ठ होण्याची शक्यता आहे. आज साजरा होत असलेल्या जागतिक लठ्ठपणा दिनानिमित्त का होईना या समस्येकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सामान्यतः पालकांमध्ये लठ्ठपणा असेल तर तो मुलांमध्ये सुद्धा येऊ शकतो. अनुवांशिक आजार, अंतस्त्रावी ग्रंथींचे आजार, मानसिक आजार आणि काही औषधं यांच्यामुळे लठ्ठपणा येऊ शकतो. लठ्ठपणामुळे लहान मुलांमध्ये हृदयविकार, मधुमेह आणि रक्तदाब हे आजार तरुण वयातच होण्याची शक्यता वाढते. सांधेदुखी सुरू होणं, मुलींमध्ये मासिक पाळी लवकर येणं, अनियमित होणं अशा समस्या होत आहेत. यापासनं बचावण्यासाठी तळलेलं फास्ट फूड, चॉकलेट असे पदार्थ टाळून भाजलेलं अन्न आणि फळं खाण्याचा सल्ला तज्ज्ञ देत आहेत. तसंच मैदानावर खेळण्याची सवय सुद्धा लठ्ठपणावर चांगला उपाय ठरू शकते. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे ती सीमा सुरक्षा दलातल्या पहिल्या महिला स्नायपर बाबतची. बीएसएफ उपनिरीक्षक सुमन कुमारी या सीमा सुरक्षा दलातल्या पहिल्या महिला स्नायपर ठरल्या आहेत. छप्पन्न पुरुषांमध्ये एकट्या महिला असलेल्या सुमन यांनी आठ आठवड्यांचा स्नायपर कोर्स हा यशस्वीरित्या पूर्ण केलाय. बहुतेक पुरुष प्रशिक्षणार्थींना देखील हे प्रशिक्षण अवघड जातं, हा कोर्स करण्याचा प्रयत्नही ते करत नाहीत. पण सुमन यांनी स्वेच्छेनं हे काम केल्यानं त्यांचं कौतुक होत आहे. सामान्य कुटुंबातनं वाढलेल्या सुमन या हिमाचल प्रदेशमधल्या मंडी जिल्ह्यातल्या रहिवाशी असून त्यांचे वडील इलेक्ट्रिशियन तर आई गृहिणी आहेत. चौथी बातमी आहे पद्मभूषण प्राप्त भालाफेकपटू देवेंद्र झांझर यांची. भाजपनं लोकसभा निवडणुकीच्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यामध्ये पॅरालिम्पिक खेळाडू देवेंद्र झांझरिया यांना देखील खासदारकीचं तिकीट मिळालंय. देशाला तीन ऑलिम्पिक पदकं मिळवून देणारे भालाफेकपटू देवेंद्र हे पद्मभूषण पुरस्कार मिळालेले पहिले पॅरा ॲथलीट आहेत. सर्वसाधारण शेतकरी कुटुंबात जन्मलेले देवेंद्र आता भाजपचे नेते म्हणून ओळखले जाणार आहेत. ते राजस्थानच्या चुरू मतदारसंघातनं भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवतील. पाचवी बातमी आहे ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स संबंधीची. सध्या ए आयचं वाढतं प्रस्थ आणि डीप फेकचा धोका पाहता केंद्र सरकारनं खबरदारीची पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. मोदी सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि I T मंत्रालयानं टेक कंपन्यांसाठी एक ॲडवायझरी जारी केली आहे. त्यानुसार भारतात कुठलंही ए I product launch करण्यापूर्वी कंपन्यांना सरकारची परवानगी घ्यावी लागणार आहे. ए आयचा होणारा गैरवापर टाळण्यासाठी हे पाऊल उचलण्यात येत आहे. यामध्ये ए I content डिटेक्शनसाठी नवा नियम दिला असून त्यानुसार ए आय आधारित कंटेंट अपलोड किंवा शेअर करताना त्यासोबत मेटाडेटा किंवा अन्य ट्रेसेबल गोष्टींसोबतच तो शेअर करावा लागणार आहे. त्यामुळे डीप फेक किंवा फेक न्यूज शेअर होत असल्यास त्याचा सोर्स आता शोधता येणार आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे ती क्रीडा विश्वातली. क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅट्समध्ये आपल्या टीम इंडियाचंच राज्य पाहायला मिळत आहे. ऑस्ट्रेलियानं रविवारी न्यूझीलंडवर मात करत कसोटी मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली होती. या विजयासह जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या गुणतालिकेत न्यूझीलंडचा संघ खाली घसरलाय, तर दुसऱ्या स्थानावर असलेल्या भारतीय संघाला आता पहिलं स्थान मिळालंय. तसंच भारतीय क्रिकेट संघ I C सीच्या एक दिवसीय आणि टी ट्वेंटी क्रमवारीत सुद्धा आधीपासूनच पहिल्या स्थानावरच आहे. जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या ताज्या गुणतालिकेत भारत पहिल्या, न्यूझीलंड दुसऱ्या आणि ऑस्ट्रेलियन संघ तिसऱ्या क्रमांकावर आहे. मात्र या पहिल्या तीन देशांच्या विजयाच्या टक्केवारीत जास्त फरक नाहीये. त्यामुळे आगामी काळात देशांच्या क्रमवारीत चढ उतार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शेवटची बातमी आहे मार्च महिन्यात नेटफ्लिक्सवर पाहायला मिळतील अशा मालिका आणि चित्रपटांची. मार्च महिन्यात बॉलिवूडमधनं वेगवेगळ्या सेलिब्रिटीजचे चित्रपट रिलीज होत आहेत. यासोबतच नेटफ्लिक्सवर एक मार्च रोजी मामला लीगल है नावाची एक सिरीज, तसंच Spaceman Holmes and Watson, Spiderman Far From Home, Spider Homecoming आणि बर्डर्स ऑफ प्रे या मालिका देखील प्रदर्शित झालेल्या आहेत. तसंच नेटफ्लिक्सवर सात मार्च रोजी the gentleman, आठ मार्च रोजी दमसेल अँड बॅकअप प्लॅन, दहा मार्च रोजी ब्लॅक ॲडम, अकरा मार्च रोजी यंग रॉयल सीझन थ्री, तेरा मार्च रोजी the Lord of the Rings the Return of the Ring आणि पंधरा मार्च रोजी मर्डर मुबारक नावाचा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.